Update India TV, हर खबर सच्चाई.
चिखलगाव वणी रेल्वे उड्डाण पुलाजवळ दोन्ही बाजूला तातडीने सिमेंट रस्ता तयार करा. कामामुळे वाहनधारकांना नाहक त्रास. सिमेंट रस्त्याचे काम तातडीने न केल्यास चिखलगाव वणी परिसरातील नागरिकांचा तीव्र आंदोलनाचा इशारा. चिखलगाव वणी येथे रेल्वे क्रॉसिंगवर सुरू असलेल्या उड्डाणपुलाचे काम हे संथगतीने असून पुलाच्या दोन्ही बाजूला असलेल्या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले असून त्यामध्ये पाणी साचून राहत असल्याने वाहन हे पाणी साचलेल्या खड्ड्यात स्लिप होऊन अपघाताची मालिकाच सुरू आहे. त्यामुळे वाहनचालकांना व पायदळ जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास होत आहे. यासंदर्भात केंद्रीय रस्ते व वाहतूक विभागाला तसेच उपविभागीय अधिकारी वणी यांना निवेदन देण्यात आले आहे. असल्याने नागरिकांमध्ये रोष व्यक्त केला जात आहे. जर सिमेंट रस्त्याचे बांधकाम तातडीने न केल्यास चिखलगाव वणी परिसरातील नागरिक तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. चिखलगाव येथे उड्डाण पुलाचे बांधकाम चालू असून दोन्ही बाजूने मोठाले खड्डे पडले असून त्यात पाणी साचले आहे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाचे खड्ड्यात स्लिप होऊन अपघात झाले आहे. केंद्रीय रस्ते व वाहतूक विभागाला एसपीओ मार्फत निवेदन देण्यात आले आहे. रस्त्याचे सिमेंट बांधकाम न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. वणी तालुका प्रतिनिधी रवींद्र राऊत.